मी Hansraj Marathe तुमचं पुनश्च एकदा माझ्या Hansraj Marathe Sindbad यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मी हा जो व्हिडिओ केलेला आहे हा कदुमाने होम स्टे या नावाने एक होमस्टे आहे, ज्याचे मालक आहेत नारसिंह भट. आणि हा होमस्टे कर्नाटकामध्ये दांडेलीजवळ, दांडेलीपासनं बारा किलोमीटर अंतरावर आहे. आणि आम्ही गुगलच्या साहाय्याने सर्च घेऊनच इथे गेलेलो होतो.
व्हिडिओ सुरूच नाही केला मी.
हे कदुमानेचं entry gate आहे.
Welcome to Kadumane homestay.
आपण आतमध्ये गेल्यावर बघतात की इथे विस्तीर्ण पार्किंग आहे आणि आतमध्ये एंट्री आहे आणि पूर्ण परिसर हा जंगलाने वेढलेला आहे. आता मी दोन हजार तेवीसमध्ये वीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी असा त्या कर्नाटकाचा दौरा केला होता. त्याच्यामध्ये मी भिगवण, तिल्लारी, गणेशगुडी, कदुमाने होमस्टे अशी अनेक ठिकाणं कव्हर केली होती. आणि हा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ टाकायला मला आज दोन हजार पंचवीस काही कारणाने उजाडले, थोडासा बाजूला राहिला होता, तर तो मी आता टाकतो आहे. आणि ह्या व्हिडिओंमुळे अनेक ठिकाणांची माहिती जगभरात प्रसारित होत असते. जे असे माझ्यासारखे जंगलप्रेमी असतात त्यांना त्याच्यावरनं गायडन्स मिळतो किंवा कळतं की अशा अशा गोष्टी इथे आहेत, तिथे कसं जायचं. तर आता याच्यात सुरुवातीला मी टाकलेलं आहे की मला त्यावेळी पंचवीसशे रुपये पर हेडप्रमाणे चार्जेस पडलेले होते. तर मी आणि माझ्यासोबत माझे दीपक जोशी म्हणून मित्र आहेत, आम्ही दोघे गेलो होतो. आम्ही अकोला, विदर्भातला अकोला आहे, इथून अकोल्याहून आधी भिगवणला गेलो आणि भिगवणहून पुढे आम्ही दांडेलीला गेलो आणि दांडेलीहून इथे कदुमानेला आलो. तर हा असा आमचा सगळा प्रवास होता, बराच लंबा प्रवास होता. हे तुम्ही पाहताय, यांनी इथे टाइमटेबल लावलेलं आहे की केव्हा काय काय प्रोव्हाइड करतात. हा यांचा मोठा डायनिंग हॉल आहे आणि इथे ते जे एकंदरीत अन्न प्रोव्हाइड करतात हे सगळं निसर्ग इको फ्रेंडली असं असतं. आणि आल्या आल्या welcome drink म्हणून जो चहा देतात तो सगळ्या वनस्पतींनी बनलेला असतो. आता हे तुम्ही आजूबाजूचा निसर्ग बघू शकता की हे कसं वसलेलं आहे. राहायचं जे ठिकाण आहे ते चारी बाजूला हिरवागार दाट झाडी आहे. हे आमचे जोशी साहेब सामान घेऊन आमच्या कॉटेजकडे निघालेले आहेत.
आणि ज्याला ॲम्बियन्स म्हणतात तो सुंदर ॲम्बियन्स आहे. निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहता. आम्ही इथे टू नाईट्सचा स्टे केला होता. आणि हे ही जी जागा आहे ही ॲक्च्युली पक्ष्यांकरता खूप प्रसिद्ध आहे, पण कदाचित आमचा बॅड लक असेल की आम्हाला इथे विशेष असे पक्षी दिसले नाहीत. इथे जे डायनिंग हॉल आहे तिथे बाजूला त्यांनी हाईड केलेलं आहे, पाण्याची वगैरे व्यवस्था ठेवलेली आहे. तिथे काही पक्षी येतात. त्याच्यामध्ये आम्हाला ब्लॅक नॅपड मोनार्क हा वारंवार दिसला. त्याच्यानंतर एक ब्लू फ्लाय कॅचर दिसला. याच्या व्यतिरिक्त असे तिथे काय आम्हाला पक्षी दिसले नाहीत. आता हे आमचा रूम टूर आहे.
हे यूट्यूबमध्ये आम्ही टाकतो, तू जगभरात आता दिसशील सगळ्यांना किंवा इथे.
छानशी रूम आहे. हा अटेंडंट आहे,
हा काय नाव म्हणाला तू?
राजन नाव आहे त्याचं.
राजेंद्र.
राजन.
राजेंद्र.
ओके.
इथे एक पंखा ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर रूम नीट नेटकी छान आहे, स्वच्छता आहे, अटॅच लॅटबाथ आहे. हे डायनिंग आणि हे नर नरसिंह भट आहेत, हे मालक स्वतः. आता हे मी म्हटलं त्याप्रमाणे इथे ब्लॅक नॅपड मोनार्क आम्हाला दिसला होता, सतत वारंवार तो तिथे येत होता. आणि याच्या व्यतिरिक्त असे काही विशेष पक्षी आम्हाला दिसले नाहीत. नॉर्मली तिथे जे दिसतात आणि ज्याच्याकरता आम्ही गेलो होतो तो पक्षी काही तिथे दिसला नाही आम्हाला.
आतच आहे का गेला तू? हा खाली आहे पाण्यात.
हे नरसिंह भटांचं जंगल जे आहे ते तीन एकरात पसरलेलं आहे आणि विविध वनस्पती आहेत, विविध पक्षी आहेत. आम्ही ॲक्च्युली तिथे दुपारच्या भटकंतीमध्ये एक आमच्याबरोबर गाईड होती नामांकित, तिच्याबरोबर मलाबार ट्रोगन हा जो एक पक्षी त्या भागातच आढ आढळतो त्याचा खूप शोध घेतला, पण आम्हाला तो काही मिळाला नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही हे
बनवलं ना.
ಒಳಗೆ ಮುಂಚೆಲ್ಲ ಟ್ರೆಕ್ಕಿಂಗ್ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ರು.
एका स्पॉटला व्हिजिट केलं की जिथनं पाईड हॉर्नबिल वगैरे दिसतात, पण तेही काही आम्हाला दिसले नाहीत.
ಕರಡಿ ಕಾಟ ಜಾಸ್ತಿ ಆದ್ಮೇಲೆ
अशा प्रकारे आमची थोडीशी ही शॉर्ट ट्रिप होती आणि शॉर्ट व्हिडिओ आहे.
ಕರಡಿ ಇಲ್ಲಿ ಕರಡಿ ಇರಲೇಬೇಕು.
तर हा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला व्हिडिओ करायला प्रोत्साहन द्या.
ಕುತ್ಕೊಂಡಿದೆ
Thank you, bye bye. हे आमचे जोशी साहेब आहेत जे फोटोग्राफी करतात आहेत. हा वरती एक.
ಫ್ಲವರ್.
Because bro.